बऱ्याच वेळा सांगितलं करतो करतो एवढंच उत्तर दिलं जातं कर केलं काही जात नाही. आणि पावतीवाले जे ठेकेदार आहेत त्यांना जर सांगितलं ते म्हणतात बसा तर बसा नाही तर उठून जा तुम्हाला पुढे जागा असेल डायरेक्ट याच भाषेत उत्तर असतं. का त्याच्यामुळे ते सांगता आम्ही पैसे भरले आम्ही काय साफसफाई करणं थोडी आहे. ग्रामपंचायत व पावतीवाले यांना सांगितल्याप्रमाणे की घाणीचं साम्राज्य वाढले तुम्ही साफसफाई करा. ते म्हणता आम्ही केली तर काही करते नाही. कारण आजच नाही रोज घाण असते कधीच घाण साफ करते नाही. आणि इथं हा कचरा डेपो आणून ठेवलेला आहे. इथं जेवण करावं लागतं इथंच प्यावं पाणी प्यावं लागतं चहा प्यावं लागतं. अक्षरशः दिवसभर इच्छा होत नाही पाणी प्यायची. इतका वास येतो गिरायकांना रावण्या करून माल द्यावा लागतो. गिरायक थांबत नाही वासाला बघून. त्याच्यामुळे तुम्ही एकदा बी डी ओ साहेबांना विनंती की जरा लक्ष द्या. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये लक्ष द्या. नुसतं कॅबिनमध्ये बसून नका राहू. कुठे घाणीचं साम्राज्य वाढले ते बघा. हां ग्रामपंचायतीला सांगून सांगून कटाळला आता आता आम्हाला वेळ तुम्हाला सांगायची आलेली.
याच्यापासून काय काय होणार आहे भविष्यात उद्भवणार?
त्याच्यापासून होणारे आजार आम्हाला
हे बा इथे कुंडी आहे आम्ही इथे बसतो याच्यामध्ये पाणी येतं सगळं घाण येतं हे वास खूप येतो इथे आम्हाला दुसरं काहीच नाही आमचं काका ही उचलावी दुसरं काही
मग हे- अं, हे घाणीचं साम्राज्य संदर्भात आपण कधी पाठपुरावा केला होता का ग्रामपंचायती
नाही नाही काही नाही त्यांनी आप आम्ही पहिल्यापासून बसायचो नंतर बांधलं त्यांनी इथे.
पण मग तुम्ही त्यांना सांगितलं नाही का याच्यापासून रोगराई पसरणार आहे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येणार आहे या संदर्भात?
मग सांगितलं आम्ही ते मॅडमला सुद्धा इथे मग सांगितलं त्यांना मी दोन तीन मॅडमाला बोललो इथे ग्रामसेवक मॅडमांना ते म्हणे करून घेऊ आम्ही करून घेऊ म्हणे ते म्हणे करता मग करू घ्या म्हटलं तर आम्हाला बस इथे जर पाण्यात सगळं इकडे वाहून येतं असं दुसरं काही काम नाही.
हम्म, हम्म, हम्म. केलं नाही
तर.
या बाजारात काही खाण्याचे पदार्थ वगैरे असे विकले जातात आमच्याकडनं. इथं कचऱ्याचं साम्राज्य असल्यामुळे कस्टमर हे आमच्याकडे घेण्यासाठी असं कंटाळा करतात किंवा काही गोष्टीला वेगळं वाटतं आम्हाला. कचऱ्याचं साम्राज्य भरपूर आहे. हा कचरा डेपो याच्यात पाणी पडून तेच पाणी सडतं कुसतं. सगळे रोगराई आमच्या घरी मुलं बाळं असतात. आम्हाला आजार झाले तर आमच्याही घरी आजार जातील. ह्या अशा बऱ्याच काही समस्या आहे जाणवून येतात बाजारात. तर सकाळी आल्यापासून आम्हाला दुकान लावण्यापासून तर पहिले आवरावं लागतं इथून मग आवरल्यानंतर आम्ही आमची पुढची सुरुवात करतो आणि हे रोजचं प्रत्येक आठवड्याचं आहे कधी साफसफाई वगैरे होत नाही. ह्या अशा समस्या आहे.
या संदर्भात आपण पा- आपलं
माझं नाव रेखा मैन आबोण्याची मी.
रे आबुण्याचे
आम्ही दर बाजाराला येतो इथे.
हा
तर आम्ही अ, ग्रामपंचायतमध्ये वगैरे तक्रार केली त्यांना सांगितलं आम्हाला स्वच्छता करून द्या.
हा
पण अद्यापही त्यांनी कधी लक्षही दिले नाही आणि अजूनही स्वच्छता केलेली नाही. सकाळी अक्षरशः म्हणजे आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला पावड्याने ते शी वगैरे सगळी घाण भरून फेकावी लागते त्याच्यानंतर आम्हाला दुकान लावावं लागतं.
ग्रामपंचायतीकडनं आपल्याला काय उत्तर भेटलं
ते म्हटले आमच्याकडे सध्या कर्मचारी नाहीये.
हं.
आणि आज सकाळी तर त्यांना बोलवल्यानंतर ते म्हटले येतो पंधरा मिनिटात. ग्रामसेवकाने पण सांगितलं सरपंचांनी पण सांगितलं. पण अद्याप तीन वाजले अजूनपर्यंत पण ते विचारायला आले नाही का तुम्हाला काय प्रॉब्लेम होता बुवा तुम आम्ही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. एवढंही विचारायला ते अजूनपर्यंत आलेले नाही.
अं, या घाणीच्या साम्राज्यापासून तुम्हाला काय काय त्रास होतो
याच्याने आम्ही दुकान लावल्यानंतर आम्ही दुकानावरच जेवण वगैरे करतो डा डास चावतात त्रास होतो. शिवाय जर याच्यातून जर काही अजून अं, आजार उद्भवले तर त्याची ज- जबाबदारी कोण घेणार? कारण आम्हाला इतर बाजारामध्ये वगैरे कुठेच काही जास्तीचा त्रास नाही पण या बाजारात थोडा जास्तच त्रास आहे.
म्हणजे
सांगायला गेल्यानंतर पावतीवाले डायरेक्ट म्हणतात तुम्हाला यायचं तर या नाही तर बंद होऊन नका.
येऊ नका असं उत्तर दिलं जातं.
हो असे उत्तर
नाही कधीच साफसफाई होत नाही असं.
बाजारला येतो पण इथं साफसफाई नाही. ग्रामपंचायतीला वारंवार सांगून सुद्धा ते साफसफाई करत नाही. तिथं खूप घाण कचरा असतो.
काय ग्रामपंचायती काय ग्रामपंचायतीकडनं काय उत्तर?
ग्रामपंचायतीला वारंवार अ, दि- बोलल्यानंतर ग्रामपंचायतचे माणसं बघतात येतात दुर्लक्ष करतात परत लक्ष देत नाही. परत दर हप्त्याला तसंच आहे तसंच आहे. त्यांनी साफसफाई केली पाहिजे आमचं.
तसं तसं.
आम्ही पावती वगैरे भरतो तरी पण ते लक्ष देत नाही.
किती पावती देता तुम्ही?
पावती आम्ही पन्नास रुपये देतो कोणी शंभर देतो कोणी.
झाडझुड व्हायला पाहिजे. आम्ही पावती देजो पटी भरजो. मग आई एवढी घाण मग बशीने काय उपयोग आमना?
कि किती पावती देता तुम्ही?
पावती साठ सत्तर रुपया देजो आम्ही.
सत्तर रुपये देतात.
हा.
मग हे साफसफाई करते नाही का हे?
हा, नाही.
काय सांगताय?
ते झालं सांगितले हा साफसफाई वय गय संडास हो आणि तरी तयाच राजो.
तुम्ही कोणाला सांगितलं होतं का?
नाही कोणाला सांगेल बुवा आसपास मग पण मग ते आवरायला पाहिजे. आम्ही सांगजो बुवा तिसाला पण मग आव- आवरताच नाही ना.
आवडता नाही.
आणि भाकरी बशी खाजो आम्ही आठ. आता मशेर चालू ज्या. जरा बुवा सोकसाय पाहिजे.